जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
நங்கூரமா இறங்குற இழுவு வலைய இழுக்கிற.
सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रात्रीचा दिस गेला ती साधनाली रात. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रात्रीचा दिस गेला ती साधनाली रात.
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शेकी प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करायचे आहे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला एक ऑलरेडी व्हिडिओ एक ॲड करून दिलेला आहे आणि मी तर तुम्हाला इथं काहीसे ग्रुप्स क्रिएट करून दिलेले आहेत, विथ इथं लेयर्स देखील टाईप करून दिलेले आहेत बीटनुसार. तर सिम्पली काय करायचं आहे, ते हाईड आहे ते पहिला अनहाईड करा. बघू शकता अनहाईड केल्याच्यानंतर सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. त्या मी जो व्हिडिओ आहे दिलेला आहे त्याचा साऊंड पहिला म्यूट करा, म्यूट करूनच दिलेला आहे. बघू शकता सिम्पली काही अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता काय करायचं आहे, सिम्पली पहिला काय करूया, पहिले इथं आपण इथं पहिले इमेज ॲड करूया. बघू शकता मी इथनं जे एक एक बीटला इमेज असेल ते मी ॲड करून घेतो. आजच्या व्हिडिओ मित्रांनो कपल व्हिडिओ एडिटिंग आहे. बघू शकता इथं सेटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. बघू शकता एक एक बीटला एक एक इमेज मी ॲड करतो. आजचा व्हिडिओ मित्रांनो कपल व्हिडिओ एडिटिंग आहे. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या मित्रांनो चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो मी एक एक बीटला काही सिम्पली ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर काय करायचे आहे, चार चारच इमेज ॲड करायचे आहेत. तर ॲड केल्यानंतर ग्रुप 1वरती इथं बघू शकता 1 2 3 4 ग्रुप क्रिएट करून दिलेले, 4 ग्रुप. त्या ग्रुप 1वरती क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपला जावा.
नंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जावा. बघू शकता आता इथं मित्रांनो पहिल्या इमेजला सिलेक्ट करा, इमेजला पूर्णपणे लास्टला घ्या, याला लॉंग प्रेस करून बघू शकता इथं रेक्टँगल 1 आणि रेक्टँगल 2 दिलेले आहेत. बघू शकता इथं रेक्टँगल 1, इथं म्हणजे रेक्टँगल हा 1 आणि हा 2, म्हणजे काय करायचं आहे 1 आणि 2च्या मध्ये घ्यायचं आहे आणि फोटोला व्यवस्थितरित्या ह्याबरोबर बघू शकता ह्या शेपमध्ये बस म्हणजे बरोबर सेट करायचं आहे. बघू शकता फोटो असा वर दिसेल, सिम्पली तुम्हाला घ्यायचा. बघू शकता हा फोटो जो आहे तो सिम्पली वर दिसेल, तर याला लॉंग प्रेस करून बघू शकता लास्ट 2 नंबरला घ्यायचा आहे, म्हणजे रेक्टँगल वरच्या म्हणजे रेक्टँगल 1 आणि 2च्या मध्ये. बघू शकता पहिला फोटो आपला व्यवस्थितरित्या ॲड करून झालेला आहे. मी व्यवस्थितरित्या तुम्हाला ॲनिमेशन ॲड करून दिलेले आहेत. जस्ट सेकंड म्हणजे 4 ग्रुप पण तसेच ॲड करायचे आहेत. बघू शकता मी एक एक मित्रांनो करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता 2, आता तिसरा ग्रुप राहिलेला आहे. मी एक एक करून मित्रांनो ॲड करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता हा तिसरा फोटो आणि लास्टचा चौथा फोटो बघू शकता झालेला आहे. सर्व काही मित्रांनो आपलं ॲड करून इथं घेतलेले आहेत आणि याला बरोबर शेपमध्ये बसवतो. बघू शकता व्यवस्थितरित्या मित्रांनो त्या ॲड करा वाटल्यास तर कमी जाताना तुमच्या हिशोबाने इथनं सेट करा. बघू शकता व्यवस्थितरित्या ॲड करतो. ॲड केल्यानंतर चारही ग्रुप मित्रांनो क्रिएट करायच्या व्यवस्थितरित्या. तर काय करायचं आहे पहिला मित्रांनो इथं ज्या टेक्स्ट आहेत त्याच्यावर क्लिक करायचं. इफेक्ट्समध्ये जाऊन ते 2 हाईड इफेक्ट आहेत, टेक्स्ट प्रोग्रेस आणि टेक्स्ट ट्रान्सफॉर्मर, ते हाईड आहे ते अनहाईड केला पहिला. बघू शकता टेक्स्ट प्रोग्रेस आणि टेक्स्ट ट्रान्सफॉर्मर बघू शकता मी हाईड आहे ते अनहाईड करतो. अनहाईड केल्यानंतर सिम्पली आता काय करायचं आहे, व्हिडिओला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. बघू शकता शेक इफेक्ट प्रिसेटमधला आज एकच इफेक्ट दिलेला आहे, तो इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर जे काही आपण लास्टला बघू शकता 19.22 नंतर जे 4 इमेज ॲड केलेले आहेत लास्टला 4 इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता पेस्ट करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता 1 2 3 4 झालेले आहेत. इफेक्ट पेस्ट करून सिम्पली शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं, बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टला मी एक तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्ट दिलेलो आहे, तो इथनं कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला, बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर लास्टला यायचं आहे त्या 4 फोटोला म्हणजे 19.22 नंतर ती लेअर इथं पेस्ट करा सिम्पली. नेक्स्ट बीटला जावा, एक्स्ट्रा पार्ट कट करा, व्हिडिओची साऊंड म्यूट करा, ब्लेंडिंग ऑन ऑपेसिटीमध्ये जावा, लाईट ऑन स्क्रीन करा. इथं मित्रांनो सेम सेकंड ह्याला पण हाय असं extra part cut, sound mute, तोच तिथनं कॉपी करून पेस्ट करा. बघू शकता इथनं पण एक्स्ट्रा पार्ट कट, म्हणजे कुठं वाढवायला लागत असेल तिथं वाढवा, नाहीतर एक्स्ट्रा पार्ट कट करा. पुढं पहिला मित्रांनो काय पहिल्या 3 इमेजला लागत नाही, डायरेक्ट लास्टच्या इमेजला लागतं. तर सिम्पली स्टार्टिंगला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रोटवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोक म्हणा, स्ट्रोक आणि स्ट्रोकची साईज 10 ते 11% ठेवा, स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. जस्ट कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे मित्रांनो आपल्याला इथे बॉर्डर क्रिएट करायचे. व्हिडिओचा या साऊंड म्यूट करा. बघू शकता इथं व्यवस्थितरित्या मित्रांनो टेक्स्टचे इफेक्ट ऑन केलेत का एक वेळ चेक करा, मी चेक करून घेतो. बघू शकता मी चेक करून घेतो. बघू शकता मी चेक केलेले आहे, हाईड आहे ते अनहाईड करा. बघू शकता असे सिम्पली हाईड दिसतील ते अनहाईड करा. बघू शकता असे सिम्पली हाईड आहेत ते अनहाईड करा, म्हणजे इफेक्ट व्यवस्थितरित्या रन होईल. बघू शकता व्यवस्थितरित्या केलेलं आहे. 1 2 हे 3 आणि हे 4 आणि बघू शकता हे असं येत आहे. तर आता काय करायचं आहे मित्रांनो, व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोपऱ्यात शेअर्स ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली व्हिडिओची क्वालिटी हाय करा, जस्ट खाली एक्सपोर्ट नाव बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.